उदयनराजे भोसले प्रचंड मतांनी विजयी होतील. आजचा हा ट्रेलर तुम्ही बघितलेला आहे. पिक्चर तुम्हाला मतदान दिवशी बघायला मिळेल, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले. साताऱ्यात उदयनराजेंचा उमेदवारी अर्ज भरताना झालेली गर्दी हा पंतप्रधान नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याचा निश्चय सातारकरांनी केला आहे. त्यामुळे उदयनराजे भोसले प्रचंड मतांनी विजयी होतील. आजचा हा ट्रेलर तुम्ही पाहिलेला आहे. पिक्चर तुम्हाला मतदान दिवशी पाहायला मिळेल, असे सूचक वक्तव्यही त्यांनी केले. उदयनराजेंचा उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर मुख्यमंत्री शिंदे पत्रकारांशी बोलताना म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याचा निश्चय सातारकरांनी केला आहे. त्यामुळेच आज सातारमध्ये इतकी प्रचंड गर्दी सभेला आहे. शरद पवार खूप सभा घेत आहेत हे निदर्शनास आणले असता शिंदे म्हणाले की सभा घेण्याचा अधिकार सगळ्यांना आहे, परंतु satara लोकसभा मतदारसंघात महायुतीत 4 आमदार असून 2 विधानसभा मतदारसंघात महायुतीची प्रचंड ताकदीची आहे. त्यामुळे उदयनराजे हे प्रचंड मताधिक्याने विजयी होतील, प्रचंड ताकदीने विजयी होतील. आजचे शक्ती प्रदर्शन हा ट्रेलर सर्वांनी बघितलेलंच आहे, परंतु आता जे काही पिक्चर उघड होणार आहे ते मतदान दिवशी उघड होणार आहे, असे सूचक वक्तव्य मुख्यमंत्री शिंदे यांनी केले. राज्यात महायुतीला खूप चांगले वातावरण असून एवढ्या मोठ्या तापमान टेम्परेचर असताना सुद्धा लोक मोठ्या संख्येने मतदानासाठी बाहेर पडत आहेत. त्यांच्यामध्ये महायुतीप्रती अतिशय विश्वास आहे, त्यामुळे ते महायुतीला मत देत असल्याचे त्यांनी सांगितले. devendra fadnavis यांनी छत्रपती उदयनराजे हे चांगल्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास व्यक्त केला. भाजपच्या हा जो आकडा आहे तो निश्चितपणे 400च्या पार होईल. उदयनराजे हे मोदी सोबतच सातारमधून असतील असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला.